महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या आगमनानंतर कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वागत केले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. सामाजिक कार्यकर्त्या अक्काबाई हसन तडवी, एकलव्य संघटनेचे अध्यक्ष सुधाकर वाघ आणि निर्भीड पत्रकार चंदू खरे यांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी राष्ट्रीय चर्मकार संघाचे अध्यक्ष नंदलाल आगारे, विनोद अडकमोल, निलेश पाटील, गफूर तडवी यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने आज चाळीसगाव येथे भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून देश बचाव, ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव, ओबीसीची जातीनिहाय जनगणना करा या मुद्द्यांवर वामन मेश्राम भाषण देणार आहेत. याआधी त्यांनी पाचोरा येथे धावती भेट देऊन शिवाजी चौकात कार्यकर्त्यांचे अभिवादन स्वीकारले. मेश्राम साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, जळगाव, पाचोरा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.